नमस्कार मित्रांनो, काल रात्री दहा वाजता बीड लोकसभेचा निकाल जाहीर झाला. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे bajrang sonwane व भाजपच्या पंकजा मुंडे यांच्यामध्ये ही लढत होती. ही लढत अतिशय अटीतटीची झाली. निकालाच्या प्रत्येक क्षणाला धाकधूक वाढत होती. निकालाच्या बत्तीस फेऱ्या होत्या. एखाद्या फेरीत पंकजा मुंडे या लीड घ्यायच्या तर एखाद्या फेरीत bajrang sonwane लीड घ्यायचे. या अटीतटीच्या लढतीचा निकाल हाती यायला रात्रीचे दहा वाजले व अंतिम फेरी अंतिम महाविकास आघाडीचे bajrang sonwane यांनी पंकजा मुंडेंचा सहा हजार पाचशे पंच्याण्णव मतांच्या फरकाने पराभव केला. पंकजा मुंडे यांचा पराभव हा भाजपसाठी, विशेषतः धनंजय मुंडेंसाठी मोठा धक्का आहे. पण एक प्रश्न पडतो की पंकजा मुंडे यांचा पराभव का झाला? काय आहेत पंकजा मुंडेंच्या पराभवामागची कारणे? चला सर्व काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आणि व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी एक महत्वाची आठवण, आपण अजूनही आमचे एकदम ओके या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. दहा वर्षांपूर्वी म्हणजेच दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजप केंद्रात सत्तेवर आलं. narendra modi पंतप्रधान झाले. महाराष्ट्रातून सेना भाजप युतीला बहुमत मिळालं व याचं संपूर्ण श्रेय होतं स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचं. यानंतर गोपीनाथ मुंडे यांनी केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतली, पण दुर्दैवाने यानंतर दोन दिवसातच गोपीनाथ मुंडे यांचं अपघाती निधन झालं. यानंतर त्यांचे राजकीय वारस म्हणून पंकजा मुंडे यांचा बीडच्या व अनुषंगाने महाराष्ट्राच्या राजकारणात उदय झाला. दोन हजार चौदाला महाराष्ट्र विधानसभेत सुद्धा भाजप सेना युतीचं सरकार सत्तेवरती आलं. पंकजा मुंडे परळीमधून विजयी झाल्या व महाराष्ट्र सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री झाल्या. नंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या भगिनी प्रीतम मुंडे यांचा सुद्धा विजय झाला. याच नंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत परळीतून पंकजा मुंडेंचा त्यांचे चुलत बंधू धनंजय मुंडे यांनी दारुण पराभव केला. त्यानंतरचे पाच वर्ष हे पंकजा मुंडे यांच्या संघर्षाचा काळ होता. भाजपमध्ये मान सन्मान न मिळणं, योग्य ते पद न मिळणं यामुळे पंकजा मुंडे नाराज असायच्या. परंतु या लोकसभा निवडणुकीत विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांना भाजपकडून तिकीट देण्यात आलं. निवडणूक झाली, अटीतटीच्या लढतीमध्ये निकाल लागला व पंकजा मुंडे यांचा पराभव करत bajrang sonwane विजयी झाले. पंकजा मुंडे यांच्या या पराभवामागे सर्वात मोठं कारण सांगितलं जातं मराठा ओबीसी वाद. गेल्या तीन दशकांपासून मराठा विरुद्ध ओबीसी या वादाच्या भोवती बीड जिल्ह्याचं राजकारण सुरू आहे. राज्यात जातीय अस्मिता टोकदार असलेल्या जिल्ह्यांमध्ये बीडचा समावेश आहे. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण आंदोलनाचे हिंसक पडसाद बीडमध्ये उमटले होते. इथे कायमच मराठा विरुद्ध ओबीसी हा मुद्दा धगधगता राहिला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे उपोषणाने कुठे आरक्षण मिळतं का, असं विधान पंकजा मुंडेंनी मराठा आरक्षणावरती केलं. ही विधान इतकं गाजलं की मराठा समाज पंकजा मुंडेंवरती पूर्णपणे नाराज झाला आणि हेच वाक्य पंकजा मुंडेंच्या पराभवाचं सर्वात मोठं कारण ठरलं. यानंतरचं दुसरं कारण असं की प्रीतम मुंडे खासदार असताना पाहिजे तितकी विकास कामे बीड मतदारसंघामध्ये झाली नाही. प्रीतम मुंडे यांनी खासदार निधी सुद्धा वापरला नाही. यानंतर त्यांच्यावर खूप टीका टिप्पणी झाली. पंकजा मुंडेंचा पराभव हे सुद्धा महत्वाचं कारण समजलं जातं. त्यासोबत धनंजय मुंडे यांच्याकडून होत असलेलं दमदाटीचं राजकारण सुद्धा पंकजा मुंडेंना भोवलं. मतदानाच्या दिवशी सुद्धा बीडमध्ये अनेक ठिकाणी गोंधळ झाला. बीडची निवडणूक पंकजा मुंडे, धनंजय मुंडे एकंदरीतच महायुतीसाठी प्रतिष्ठेची निवडणूक होती. मराठा मतदारांना आकर्षित करण्यासाठी उदयनराजेंची सुद्धा येथे सभा झाली, परंतु या सभेचा सुद्धा काहीच उपयोग झाला नाही. बीडमध्ये बहुतांश रोजगार हा साखर कारखान्यावरती अवलंबून आहे. इथे ऊसतोड कामगारांचा रोष सुद्धा मोठ्या प्रमाणावरती होता.
नरेंद्र मोदींचा चेहरा आणि राष्ट्रीय मुद्द्यांना पुढे करत ही निवडणूक भाजपने लढवण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक ठिकाणी स्थानिक मुद्देच त्या मुद्द्यांवरती वरचढ ठरत होते. तसेच जरांगे पाटील हा फॅक्टर इथे निर्णायक ठरला. मनोज जरांगे पाटलांच्या वक्तव्याने मराठा समाज एकत्र होत गेला. याचा फायदा bajrang sonwane यांना झाला. मराठा समाज एकवटल्याने ओबीसी समाज सुद्धा पंकजा मुंडेंच्या मागे उभा राहिला. त्यामुळे बीडमध्ये जातीय ध्रुवीकरण झालं. अशी अनेक कारणे पंकजा मुंडेंच्या पराभवाला कारणीभूत. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर एकदम ओके या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.